बातमीकडे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला आज एकोणसत्तर दिवस उलटले तरी आरोपी कृष्णा आंधळे अद्याप हाती लागलेला नाहीये. आज खासदार सुप्रिया सुळेंनी मस्साजोगमध्ये जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. देशमुख कुटुंबियांचं त्यांनी सांत्वन केलं आणि तपास कुठपर्यंत आला याची देखील माहिती घेतली. दरम्यान सरकार आमचं फोन ट्रॅप करतं, मग कृष्णा आंधळेचा सीडीआर का काढता येत नाही? तानाजी सावंतांचा मुलगा सापडतो, मग कृष्णा आंधळे का सापडत नाही, असा सवाल सुप्रिया सुळेंनी विचारलाय. दरम्यान हत्येनंतर सहा ते सात दिवसात तपासात गोलमाल केल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केलाय. शिवाय सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी सुद्धा यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी आठ दिवसात या प्रकरणाचा छडा लावायला हवा होता असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. शिवाय वाल्मिक कराडमागे मोठी शक्ती असल्याचंही विधान त्यांनी केलंय. जो नेता यामागे असेल त्याची चौकशी ही झालीच पाहिजे अशी मागणी देखील सुळेंनी यावेळी केली आहे.
मी तुम्हाला शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना तो कृष्णा आंधळे आहे कुठे? असाच गायब झाला हवामध्ये, कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा, पाणी. कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. पटत तुम कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांग, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? दोन महिने झाले हा कृष्णा आंधळे मिळत नाही.
नाही, आज जे बोलला ते खरं बोलला.
तू
तुझा मर्डर झाला कारण का त्याच्याकडे सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे आहे.
मी खरं खरं बोलतो ताई.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही.
असे काय फोन पडतात?
फोन असा जातो कुठे?
फोन पडला तर सीडीएन.
आम्हाला सीडीआर पाहिजे. कृष्णा आंधळे आणि प्रत्येक जे सात लोक अटक झाले त्यांचा सीडीआर हा फोनचा मिळालाच पाहिजे. की ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे. मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना तेव्हा त्या काळामध्ये ईडी, आता ईडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, पोरा पोराला ईडी माहिती आहे राज्यात. आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे त्या देशामध्ये, त्याला ईडी लागते. मला प्रश्न विचारतोय, त्या वाल्मिक कराडला तो जर खंडणी मागत होते ना सगळे, मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली? त्यांना ईडी का नाही लागली? हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ना. कधी तुम्ही म्हणलं जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी, मे महिन्यात खंडणी मागली, तर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होतं ईडी आणि सीबीआयची, का नाही लागली तेव्हा?